आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
परभणीतील शहीद सोमनाथ सूर्यवंशी, लोकनेते विजय वाकोडे आणि बीडच्या सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना प्रत्येकी एक कोटी रुपये अर्थसहाय्य द्यावं व एका व्यक्तीला कायमस्वरूपी शासकीय नोकरीत समाविष्ट करावं यासह अन्य मागण्यांसाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं तीस जानेवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. शनिवार बाजारातून दुपारी साडेबारा वाजच्या सुमाराला या मोर्चाला प्रारंभ झाला. या मोर्चात मोठ्या संख्येनं पदाधिकारी व कार्यकर्ते तसंच नागरिक देखील सहभागी झाले होते. या मोर्चात सर्वजित बनसोडे, अनिल जाधव, अविनाश भोसीकर, धम्मपाल सोनटक्के, सुनील मगरे, तुकाराम भारती, सुनीता साळवे, रणजित मकरंद, तुषार गायकवाड, गणेश गाडे, प्रमोद कुटे, दिलीप मोरे, शिवाजी वाकळे, ॲडव्होकेट चंद्र मोरे, माला साळवे, कमलेश ठेंगे, प्रमोद आंबोरे, वाय बी चव्हाण, अविनाश सावंत, बाबासाहेब धबाले यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झाले. हा मोर्चा शिवाजी रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौक, गुजरी बाजार, Gandhi park, R R tower, Narayan Chaal, station road मार्गे हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचला. यावेळी एका शिष्टमंडळानं जिल्हा प्रशासनाला वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं चौदा मागण्यांचं सविस्तर निवेदन सादर केले. मागील पाच दिवसापासून आंतरवाली सराटी इथं मनोज जरांगे पाटील यांच्यासह सकल मराठा समाजातील नागरिकांचं उपोषण सुरू आहे. अद्याप राज्य सरकारनं या आंदोलनाची दखल घेतलेली नाही. त्या निषेधार्थ सकल मराठा समाजाच्या वतीनं एकतीस जानेवारी रोजी बोंब मारो आंदोलन करण्याचा इशारा सकल मराठा समाजाच्या वतीनं तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्र्यांना पाठवलेल्या निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. या निवेदनावर सकल मराठा समाजातील नागरिकांच्या स्वाक्षऱ्या आहेत. राज्य परिवहन महामंडळाच्या बसला हायवा ट्रक चालक हा ओव्हरटेक करत असताना अडून आल्यानं परभणीचे पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी अर्धा किलोमीटरचा त्याचा पाठलाग करून हायवा ट्रकला रोखलं. चालकानं मद्यप्राशन केलंय का हे तपासून ओव्हरटेक केल्याप्रकरणी त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याचे आदेश वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांना त्यांनी दिले. आज सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमाराला बसला ओव्हरटेक करतानाची घटना शिवाजी कॉलेजच्या समोर वसमत रोडवर घडली. यावेळी पाठीमागून पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांची कार येत होती. ओव्हरटेक करताना अडून आल्यानं हायवा ट्रकचा पाठलाग करत पोलीस अधीक्षक यांनी सदरील ट्रक महापालिकेसमोरील रस्त्यावर रोखला. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोरच कर्तव्यावर असलेल्या वाहतूक पोलिसांना बोलावून संबंधित हायवा चालकावर दोनशे एकोणऐंशी नुसार गुन्हा दाखल करण्याच्या सूचना दिल्या आहेत.
विवाह सोहळा, साखरपुडा, वाढदिवस, मुंज, डोहाळे आदींसाठी सर्व सुविधांनी युक्त पारवेकर यांचे सखा गार्डन मंगल कार्यालय, विसावा कॉर्नर, जिंतूर रोड, परभणी. मंगल कार्यासाठी सुसज्ज हॉल, एक हजार आसन व्यवस्था, प्रशस्त भोजन कक्ष, पाच रूम सह सर्व सुविधा उपलब्ध, पार्किंगची सुविधा, caterers, stage decoration, sound system, आसन व्यवस्थेची सुविधा. एक वेळ अवश्य भेट द्या. सखा गार्डन मंगल कार्यालय, विसावा कॉर्नर, जिंतूर रोड, परभणी. संपर्क गोविंद भालेराव व नामदेव ढवळे. मोबाईल क्रमांक चौऱ्याण्णव शून्य पाच शहात्तर सहासष्ट त्रेचाळीस आणि नव्याण्णव पंच्याहत्तर साठ चौऱ्याहत्तर शून्य दोन.
मराठी पत्रकार परिषदेच्या वतीनं एक फेब्रुवारी रोजी परभणी जिल्ह्यातील सेलू इथं आदर्श तालुका आणि जिल्हा पत्रकार संघ पुरस्कार वितरण सोहळा तसंच तालुका अध्यक्षांचा मेळावा संपन्न होतोय. या मेळाव्याच्या निमित्तानं पुणे ते सेलू अशी पत्रकार एकता रॅली काढण्यात येणार आहे. सेलू इथं आल्यानंतर जिल्हा पत्रकार संघ व तालुका पत्रकार संघाच्या वतीनं या रॅलीचं स्वागत करण्यात येणार आहे. उद्या एकतीस जानेवारी रोजी सकाळी आठ वाजता पुणे येथून या रॅलीला सुरुवात होईल. ही रॅली शिक्रापूर, शिरूर, नगर, कडा, आष्टी, जामखेड, पाटोदा, बीड, वडवणी, तेलगाव, माजलगाव, पाथरी मार्गे रात्री आठ वाजेपर्यंत सेलू इथे पोहोचेल. पुणे येथून रॅली निघाल्यानंतर मार्गावरील तालुका संघांनी प्रमुख व्यक्तीसह गावागावात या रॅलीचं स्वागत करण्यात येणार आहे. त्याचबरोबर या मार्गावरील पत्रकार संघ देखील या रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत. ही रॅली सायंकाळी सेलू इथं आल्यानंतर परिषदेचे सरचिटणीस सुरेश नाईकवाडे, पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष प्रभू दिपके, कार्याध्यक्ष लक्ष्मण मानोलीकर, राजू हट्टेकर, विठ्ठलराव वडकुते यांच्यासह तालुका पत्रकार संघाचे पदाधिकारी स्वागत करणार आहेत. गंगाखेड मतदारसंघासह संपूर्ण जिल्ह्यात कार्यरत असलेल्या नाफेड केंद्राचा कारभार उत्तम पद्धतीने सुरू आहे. मात्र तरीही हजारो शेतकऱ्यांचं सोयाबीन खरेदी होणं बाकी आहे. तसंच खुल्या बाजारात सोयाबीनला अल्प दर मिळतोय. त्यामुळं शेतकरी हिताची भूमिका घेऊन सध्या कार्यान्वित असणाऱ्या नाफेड केंद्रांना सोयाबीन खरेदीसाठी एक महिन्याची मुदतवाढ देण्यात यावी अशी मागणी आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे लेखी पत्राद्वारे केली आहे. बोरी पोलीस ठाणे हद्दीतील गव्हा गावातील शेत आखाड्यावरून पासष्ट पोती सोयाबीन चोरीला गेल्याची घटना घडली होती. या प्रकरणात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं तपास करत चोरीला गेलेलं सोयाबीन व चोरी करण्यासाठी वापरलेलं वाहन आणि चोरट्यांना ताब्यात घेतले. पुढील तपासासाठी संबंधितांना बोरी पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले. गव्हा येथील नारायण मोरे यांच्या शेतात आखाड्यावरून सोयाबीन चोरीला गेल्याची तक्रार चौदा जानेवारी रोजी बोरी पोलीस ठाण्यात देण्यात आली होती. स्थानिक गुन्हे शाखेच्या गोपनीय पथकानं तपास करत सापळा रचून दलबीर सिंग टाक याला ताब्यात घेतलं, तर कृष्णा टाक, गोपाल टाक, प्रद्युम टाक, शंकर डहाळे, सूरजपाल यांना ताब्यात घेतलं. त्यांच्याजवळून पासष्ट पोते सोयाबीन आणि चारचाकी वाहन मिळून दहा लाख साठ हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, उपनिरीक्षक गोपीनाथ वाघमारे, अमित बिरादार, बाळासाहेब तुपसमुद्रे, सिद्धेश्वर चाटे, विलास सातपुते, विष्णू चव्हाण, नामदेव डुबे, राम पोळ, मधुकर ढवळे, संजय घुगे, हुसेन, बालाजी रेड्डी, गणेश कौटकर, स्वप्नील पोद्दार यांच्या पथकाने केली आहे.
शाळेमधून विद्यार्थ्यांना शैक्षणिक ज्ञान तर मिळतेच, पण विविध सहशालेय उपक्रमातून विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या सुप्त गुणांचा विकास होतो. यामधून उद्याचा शास्त्रज्ञ, अभिनेता, वक्ता, नेता, लोकप्रतिनिधी, संशोधक, अधिकारी, अभियंता आणि खेळाडू तयार होत असतात. त्यामुळे विद्यार्थ्यांनी वर्षभर शाळेत घेतलेल्या विविध शालेय स्पर्धा व सहशालेय उपक्रमामध्ये सहभाग नोंदविला पाहिजे. परिणामी विद्यार्थ्यांचं व्यक्ती व्यक्तिमत्व सर्वगुण संपन्न बनतं. शाळेत मिळालेले हे ज्ञान आयुष्यभर मार्गदर्शक ठरत असतं, असं प्रतिपादन आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी केलं. गंगाखेडच्या कृष्णाई पब्लिक स्कूलमध्ये आयोजित वार्षिक स्नेहसंमेलन आणि नागरिक सत्कार सोहळ्यात ते बोलत होते. या कार्यक्रमाचं औचित्य साधून सलग दोन वेळा विजयी झाल्याबद्दल आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे आणि पाथरी विधानसभा मतदारसंघातून विजयी झाल्याबद्दल आमदार राजेश विटेकर यांचाही शाळेच्या वतीनं भव्य नागरिक सत्कार करण्यात आला.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक नव्याण्णव तेवीस तीस शून्य नऊ चौदा.
घरामध्ये कुत्रा शिरला असताना त्या कुत्र्याला का दगड मारला म्हणून सेवकनगरमध्ये एकाला पाच वर्षापूर्वी चाकून भोसकण्यात आलं होतं. या प्रकरणातील आरोपीला तीन वर्षाचा सश्रम कारावास व तीस हजार रुपये दंड अशी शिक्षा जिल्हा सत्र न्यायालयाचे न्यायाधीश ए ए शेख यांनी दिली आहे. सेवकनगर इथं एकतीस मे दोन हजार वीस रोजी भांडणामध्ये एकाला चाकून भोसकण्यात आलं होतं. या प्रकरणी नानलपेठ पोलिसात गुन्ह्याची नोंद झाली होती. मुंजाजी घोडके यांनी आपल्या घरात आलेलं कुत्र्याचं पिल्लू बाहेर हाकलण्यासाठी दगड मारला, तर कुत्र्याला दगड का मारला म्हणून चंदन सोळंके यांनी मुंजाजी घोडके याला जाब विचारला. दोघांमध्ये वाद झाल्यानंतर चंदन यानं मुंजाजी यास चाकून भोसकलं. या गुन्ह्याचा तपास साईनाथ पुवेड यांनी केला. न्यायालयात जखमी व वैद्यकीय साक्ष महत्त्वाची ठरली. जिल्हा न्यायाधीश ए ए शेख यांनी साक्षीदाराच्या तपासणीनंतर चंदन याला जबाबदार धरून त्याला तीन वर्ष सश्रम कारावास व तीस हजार रुपये दंड अशी शिक्षा ठोठावली आहे. गंगाखेड तालुक्यातल्या सुरळवाडी शिवारातील कालव्यामध्ये तीस वर्षीय युवकाचा मृतदेह सप्टेंबर महिन्यात आढळून आला होता. या प्रकरणी सुरुवातीला गंगाखेड पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. या प्रकरणात मयताच्या पत्नीनं न्यायालयामध्ये दाद मागितली आणि न्यायालयाच्या आदेशानं एकोणतीस जानेवारीला रात्री आरोपीवर गंगाखेड पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. मनीषा परकड यांनी याबाबतची तक्रार दिली आहे. त्यांचे पती विठ्ठल परकड यांचा खून झाला आहे. सदर प्रकरणात खुनाचा गुन्हा नोंद झाला असून या प्रकरणी न्यायालयानं दिलेल्या आदेशानुसार हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पाथरी तालुक्यातील जवळपास वीस गावं ओलिताखाली येत असलेल्या बी एकोणसाठ या चारीवरील काही गावांना यापूर्वी डिसेंबरमधील आणि आता जानेवारी महिन्यातील पाणीपाळी मिळाली नसल्यानं गहू, हरभरा, ऊस ही पिकं वाळत असून एक फेब्रुवारीपर्यंत पाणी पाळी नाही दिल्यास येथील जायकवाडीच्या उपविभागीय कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे उपजिल्हा प्रमुख रवींद्र धर्मे यांनी तीस जानेवारी रोजी निवेदनाद्वारे जायकवाडी उपविभागाच्या उपविभागीय अभियंत्यांना दिला आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या वतीनं मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन आणि विद्यापीठाच्या वर्धापन दिनानिमित्त दोन हजार तेवीस चोवीस या वर्षासाठीचा जीवन साधना गौरव पुरस्कार कृषीभूषण कांतराव देशमुख यांना प्रदान करण्यात आला. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर आणि राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. आपल्या क्षेत्रात असामान्य योगदान व समाजसेवा यासाठी हा सन्मान दिला जातो. कांतराव देशमुख यांनी कृषी, सामाजिक कार्य व ग्रामीण विकास क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केले. त्यांचं सातत्यानं कृषी व शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी होणारं योगदान महत्त्वपूर्ण ठरलं आहे. त्यांच्या या सन्मानाबद्दल विविध क्षेत्रातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. परभणी जिल्हा टेबल टेनिस असोसिएशनची खेळाडू आद्या बाहेती हिची महाराष्ट्र संघामध्ये शहाऐंशी बी कॅडेट सब ज्युनियर राष्ट्रीय टेबल टेनिस क्रीडा स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या स्पर्धा तीस जानेवारी ते सात फेब्रुवारी दरम्यान अभय प्रशाल इंडोर स्टेडियम इंदोर इथं होणार आहे. या स्पर्धेसाठी महाराष्ट्राचा वीस जणांचा संघ जाहीर झाला असून यामध्ये अकरा वर्षे मुलींच्या गटामध्ये परभणीच्या आद्या पूजा महेश बाहेती हिची निवड झालेली आहे. आद्या सलग तिसऱ्या वर्षी राष्ट्रीय अजिंक्यपद स्पर्धेमध्ये महाराष्ट्र संघाचं नेतृत्व करणार आहे.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.